सांगलीत जीबीएसमुळे दोघांचा मृत्यू. गुइलेन बॅरे सिंड्रोम जीबीएस या आजाराची राज्यात मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या आता 12वर पोहोचली आहे. मिरजेतील शासकीय रुग्णालयात गेल्या 15 दिवसात जिल्हा व जिल्हाबाहेरील 15 रुग्णांवर उपचार सुरू होते. त्यापैकी 6 रुग्ण बरे झाले. त्यांना रुग्णालयातून घरी सोडलं आहे. सध्या 7 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. एक रुग्ण पुण्याला तर एक कराडला उपचारासाठी गेला आहे. 15 रुग्णांमध्ये सांगली शहरातील 3 रुग्णांचा समावेश आहे. शहरात चिंतामणीनगर, विश्रामबाग आणि संजयनगरमध्ये जीबीएसचे रुग्ण आढळले होते. कर्नाटकातील हुक्केरी येथील 14 वर्षाच्या तरुणाला जीबीएसची लागण झाली होती. त्याला 31 जानेवारी रोजी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केलं होतं. त्याचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. दुसरा रुग्ण महिला शासकीय रुग्णालयात गुरुवारी दुपारी दाखल झाली होती. ही महिला सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथील रहिवाशी होती. तिचा मध्यरात्री मृत्यू झाला. आजाराची सर्वसाधारण लक्षणे: अचानक पायात किंवा हातात अशक्तपणा किंवा लकवा येणे, अचानकपणे चालण्यातील त्रास किंवा अशक्तपणा जाणवणे, डायरिया जास्त दिवसांचा. नागरिकांना सूचना आहे की अशा काही लक्षण आढळल्यास तात्काळ जवळच्या रुग्णालयात जाऊन तपासणी करून घेण्याची आहे. प्रतिनिधी मूकनायक पत्रकार संघ, शिरोळ तालुका अध्यक्ष अशोक पवार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.